यू पी एस सीचा निकाल लागलेला आहे. काही बहुजनांची, शोषितांची, मेंढपाळांची, ओबीसी मधल्या बलुतेदारांची काही मुलं यू पी एस सीच्या परीक्षेमध्ये सिलेक्ट झालेली आहेत, त्यांचा सत्कार करावा आणि एकूण सर्व महाराष्ट्रामधल्या लोकांना एक सकारात्मक संदेश द्यावा या हेतूनं मी आज लातूर जिल्ह्यामध्ये आहे, उद्या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे, परत बीड जिल्ह्यामध्ये जाणार आहे, परभणी जिल्ह्यात जाणार आहे आणि परत जालना जिल्ह्यामध्ये जाणार आहे. एवढा दौरा झाल्यानंतर मी परत पुण्याकडे जाईल. याच्याही पलीकडं O B C, V J N T, S B C प्रवर्गाच्या अनुषंगानं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे ओबीसीचं रिझर्वेशन कोर्टामध्ये पेंडिंग आहे त्या संदर्भात महाराष्ट्र शासनानं लवकरात लवकर सन्माननीय कोर्टासमोर एक आपलं निवेदन करावं. लवकरात लवकर हिअरिंग संपून ओबीसींचं आरक्षण पूर्ववत होऊन या महाराष्ट्रामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हाव्यात या दृष्टिकोनातून आम्ही आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्याच्या ठिकाणी बैठका घेत आहोत, संवाद साधत आहोत. याच्याही पलीकडे जाऊन महाज्योतीला निधी मिळावा, जातनिहाय जनगणना व्हावी, मुलांच्या स्कॉलरशिप वेळच्या वेळेवर मिळा मिळाव्यात, आश्रमशाळांना निधी उपलब्ध व्हावा, या असे अनेक प्रश्न O B C, V J N T, S B सीचे जे प्रश्न आहेत या प्रश्नावरती संवाद साधण्यासाठी आम्ही प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी जात आहोत.
ओबीसीचं स्थानिक स्वराज्य संस्थेतलं जे आरक्षण आहे, गेल्या पाच वर्षापासून त्यावर अ, कोर्टामध्ये खटला चालू आहे. कोर्ट ओबीसीचा जो आहे डाटा मागतो, परंतु आपलं शासन जे आहे आणखी डाटा सबमिट करत नाही. काय म्हणणं आहे?
हे बघा, सन्माननीय सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्रामधल्याच प्रश्नावरती हिअरिंगमध्ये, सुनावणीमध्ये सांगितलेलं होतं की महाराष्ट्रामधलं जोपर्यंत ओबीसींचं, एस सी एस टीचं तुलनात्मक प्रमाण जोपर्यंत प्रूव्ह होत नाही किंवा समोर येत नाही तोपर्यंत इथल्या निवडणुका घेण्यात येऊ नयेत. म्हणजे इम्पेरिकल डेटा सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्र शासनाकडे मागितलेला होता. गेल्या चार पाच वर्षापासून महाराष्ट्र शासन जे फुले शाहू आंबेडकरांचं नाव उठसूट घेत असतं ते शासन हा इम्पेरिकल डेटा कलेक्ट करण्यासंदर्भात आजही उदासीन असलेलं दिसून येतं. याच्या अगोदरचीही सरकार तशाच पद्धतीनं उदासीन होतं. त्याच्या पाठीमागून बिहारनं सोशो इकॉनॉमिकल स्टडी पूर्ण केला, उत्तराखंडनं हा डाटा पूर्ण केला, इम्पेरिकल डेटा कलेक्ट केला, तमिळनाडूनं पूर्ण केला, कर्नाटक पूर्ण करतंय. पण फुले शाहू आंबेडकर ज्या महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण चाललं, ज्या महाराष्ट्राच्या नंदुरबार वगैरे परिसरामधल्या निवडणुकांच्या संदर्भात जजमेंट आलं, तो महाराष्ट्र मात्र या ओबीसीच्या बाजूनं किंवा इम्पेरिकल डेटा कलेक्ट करण्यासाठी आजही तयार दिसून येत नाही. याचा परिणाम असा होणार आहे, उद्या सुनावणी सुरू झाली तर महाराष्ट्र शासन त्या सुनावणीला सामोरं जात असताना कुठल्याही अधिकृत डाट्याशिवाय या हिअरिंगला, या सुनावणीला सामोरं जाणार आहे. त्यावेळी सन्माननीय सर्वोच्च न्यायालय कशा पद्धतीचा निर्णय देणार आहे याची चिंता ओबीसींच्या मनामध्ये आहे. जर महाराष्ट्र शासनानं शासनानं बांटिया समितीच्या शिफारसी किंवा बांटिया समितीची जर माहिती कोर्टासमोर मांडण्याचा प्रयत्न केला तर ओबीसींचं आरक्षण, ज्या छप्पन्न हजार जागा महाराष्ट्रामध्ये ओबीसींच्या आहेत त्याची संख्या छप्पन्न हजार वरनं ती तीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस हजारावर येणार आहे आणि ओबीसीचं आरक्षण अर्ध संपणार आहे. पुन्हा त्यामध्ये नव्यानं जे ओबीसी मध्ये आलेले जे काही जाती आहेत, प्रवर्ग आहेत, त्यांची परत स्पर्धा या महाराष्ट्रामध्ये असणार आहे. आणि जो मूळ ओबीसी आहे, जो सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमधला ओबीसी आहे, त्यांच्यावरती खूप मोठा अन्याय होत आहे. तेव्हा मायबाप सरकारनं या प्रश्नावरती लक्ष घालून महाराष्ट्रामधला सुद्धा इम्पेरिकल डेटा कलेक्ट झाला पाहिजे. मला या गोष्टीची कल्पना आहे की केंद्रानं जातनिहाय जनगणना करण्यास नकार दिलेला आहे, असमर्थता दर्शवलेली आहे, परंतु घटक राज्यांनी आपल्या अधिकारामध्ये या ओबीसींचा सोशो इकॉनॉमिकल सर्वे तयार करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचललेली आहेत. महाराष्ट्र शासनानं सुद्धा लवकरात लवकर इम्पेरिकल डेटा कलेक्ट करावा आणि ओबीसींचं आरक्षण पूर्ववत करावं असे हात जोडून विनंती या महाराष्ट्र शासनासमोर आहे.
काल परवाचं जे विधान आहे महादेव जानकरांचं आरक्षणाच्या संदर्भातलं, हे आपल्याला किती योग्य वाटतं आणि त्या संदर्भात तुमची काय त्याबद्दल भूमिका असते?
बाबासाहेबांच्या संदर्भात महादेव जानकर हे खरं तर भाबडे नेते आहेत असं मी मानेन. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच तुम्ही आम्ही या भारतामध्ये, या लोकशाहीमध्ये आहोत याचं भान महादेव जानकर काय कुठल्याच राजकीय नेत्यानं असं वक्तव्य करू नये. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आता अगदी त्यांनी दिलंय म्हणून तर तुम्ही आम्ही आहोत. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हू वेअर the Shudras या पुस्तकामध्ये ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे किंवा ओबीसींचं सोशो इकॉनॉमिकल स्टेटस पुढं आलं पाहिजे यासाठी स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये मागणी केलेली होती. महादेव जानकरांचं अज्ञान आहे. तीनशे चाळीसावं कलम हे ओबीसी साठी आहे आणि मग तीनशे एक्केचाळीसावं आणि बेचाळीसावं एस सी एस टी साठी आहे. म्हणजे ती कलम तीनशे एक्केचाळीस बेचाळीसच्या अगोदर तीनशे चाळीस कलमासाठी आग्रह धरणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कायदेमंत्री पदाचा राजीनामा देताना हिंदू कोड बिलाला विरोध केलाच, महिलांच्या कायद्यांचा आग्रह धरलाच, पण त्यामध्ये ओबीसींचं आरक्षण म्हणजे तीनशे चाळीसाव्या कलमाची अंमलबजावणी आणि राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाची स्थापना शासनाकडून होत नाही म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसींच्या साठी आपल्या कायदे मंत्रीपदाचा राजीनामा दिला. आपल्या कायदे मंत्रीपदाचा पदाचा राजीनामा देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठं आणि कुठलाही अभ्यास नसताना बेजबाबदार वक्तव्य करणारे हे नेते कुठं?
ज्यांना ज्यांना या लोकशाहीमध्ये आपलं नेतृत्व किंवा आप जे काही व्यक्त व्हायचं ते अभ्यासानं व्हावं, कारण जनता आता वेडी राहिलेली नाही. प्रत्येक तरुणाच्या हातामध्ये मोबाईल आहे, एका क्लिकवरती ज्ञान उपलब्ध आहे. त्यामुळे कुठल्याही पुढाऱ्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये व्यक्त होत असताना जबाबदारीने व्यक्त व्हावं.
आता एक सध्या सुरू असलेल्या चौदा एप्रिलला झालेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे यांची जयंती महिनाभर साजरी केली जाते तीस तारखेपर्यंत. त्या दरम्यान खेडेगावांमध्ये बऱ्याचदा आपण पाहतोय, तर जसं महादेव जानकरांचं विधान आलं त्याच पद्धतीनं बरेचसे ओबीसी या जयंतीला अडचणी निर्माण करतात दिसत आहेत आणि अशा पद्धतीचे गुन्हे सुद्धा विविध पोलीस स्टेशनांमध्ये नोंद होत आहेत. बरेचसे ठिकाणी हे वाद आपापसात गावात मिटवले जातात. या अनुषंगाने आपली काय भूमिका, काय मत असेल?
हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती धुमधडाक्यात साजरी होणं, उत्साहात साजरी होणं, त्याचं मी एक सकारात्मक अँगलनं त्याचं समर्थन करेन. कारण बाबासाहेबांच्या जयंतीला जल्लोष करायचा नाही तर कधी करायचं, पण त्याचं स्वरूप मात्र विधायक असावं. प्रबोधनाचे कार्यक्रम मागं पडले आणि डीजे संस्कृती पुढे आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय म्हणायचं होतं व त्यांनी तुम्हाला संदेश काय दिला? आपण दोन हजार पंचवीस सालामध्ये जगत असताना आपले हक्क, अधिकार, मानवता या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन करणारी मंडळी पुढे येणार आहेत का? किंवा आपण नक्की काय, कशा पद्धतीनं आपण काय कमावलं, काय गमावलं याचं परिशीलन होणार आहे का? याचं सिंहावलोकन होणार आहे का? या दृष्टिकोनातून डीजे संस्कृती मागे जाऊन प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं मी स्वागत करेन, कारण मी बाबासाहेबांना फॉलो करणारा कार्यकर्ता आहे. आणि गावगाड्यामध्ये मिरवणुकींना जो विरोध केला जातो, भांडणं होतात, मारामाऱ्या होतात, हजारो वर्षाची इथली संस्कृती आहे. या संस्कृतीमध्ये त्यांच्या ब्लडमध्येच जातीयवाद, नाव, गाव, कुठल्या एरियामध्ये राहतो, हे हजारो वर्षाचं जेनेटिकमध्ये असणारा हा जातीयवाद या सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या कालावधीमध्ये तो पूर्णतः जाणार नाही. अजून त्याच्यासाठी खूप वेळ आहे. त्यामुळे कुठल्या क्लासमधला, कुठल्या प्रवर्गामधला, कुठल्या जातीमधलाच माणूस नाही, तर काही अपप्रवृत्तीची लोक असतात, ते विरोध करत असतात. माझी सर्व आंबेडकरी अनुयायांना सुद्धा विनंती असेल, ओबीसींना विनंती असेल किंवा देशभरातल्या सगळ्या नागरिकांना विनंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कुठल्या जातीपुरते, कुठल्या पातीपुरते, अरे बा पशु पक्ष्यांचा कायदा लिहिणारे, महिलांचा महिलांविषयी कायदे लिहिणारे, लोकशाही देणारे, प्रत्येक माणसाला या समाज व्यवस्थेतल्या शेवटच्या घटकापर्यंत या लोकशाहीच्या योजना पोहोचल्या पाहिजेत, यासाठी आग्रह धरणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठं आणि त्यांच्या या महामानवाच्या महामानव समजायला मला वाटतंय अजून का कालावधी जावा लागणार आहे. जगभरातल्या अनेक देशांना doctor Babasaheb knowledge of symbol म्हटलं जातं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे कळायला अजून थोडा कालावधी जावा लागणार आहे. ज्या दिवशी लोकशाही या देशामध्ये पर्क्युलेट होईल त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशामध्ये प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येकाच्या म्हणजे अजून लोकशाही समजलीच नाही. जोपर्यंत लोकशाही समजणार नाही तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजणार नाही असं मला वाटतं.
सध्या महाराष्ट्रामध्ये जर बघायला गेलं तर गुन्हेगारीच्या प्रमाणामध्ये वाढ झाली आहे. धार्मिक जातीजातीत तेढ निर्माण होऊन अनेक ठिकाणी वैयक्तिक टार्गेट करून काही ठिकाणी अन्याय अत्याचाराच्या घटना वाढत आहेत सातत्यानं. त्याच्या पाठीमागचं काय कारण असेल?
हे बघा, गुन्हेगारी ही पहिल्यापासून आहेच, आत्ताच गुन्हेगारी नव्यानं उफाळून आली असं काही नाही. परंतु प्रॉब्लेम असा आहे की डिजिटल मीडियाच्या जमान्यामधून कुणावर अन्याय अत्याचार होत असेल तर तो लगेच लोकांपर्यंत जातो, त्याचा सामाजिक त्याचा त्याला विरोध होतो. आणि ही खरं तर डिजिटल क्रांती आहे. तुम्ही सर्वजण मंडळी इथं माझ्यासमोर उपस्थित आहात. पहिल्यांदा एका ओळीची बातमी येण्यासाठी जिल्ह्याच्या म्हणजे तीन तीन चार चार दिवस लागायचे, पण आता डिजिटल जमाना आहे. कोण कुणावर बोलत असेल, कोण अन्याय करत असेल, कोण कुणाला हक्क अधिकारावर गदा आणत असेल तर आत्ताचा तरुण वर्ग, तरुण पिढी हे मान्य करणार नाही, हे सहन करणार नाही. याचं प्रत्यंतर म्हणून तुम्हाला या अशा गोष्टी आत्ता नव्यानं प्रकर्षानं दिसत आहेत. त्याच्या मागं आत्ता आत्ताची जी डिजिटल क्रांती आहे तिचा परिणाम आहे.
आता आता या होणाऱ्या जे काही स्थानिक स्वराज्य संस्थाचे इलेक्शन्स वगैरे आहे, तुम्ही ओबीसी नेते म्हणून आपल्याकडे प्लॅन काय?
हे बघा, लवकरात लवकर महाराष्ट्र शासनानं ओबीसीचं आरक्षण पूर्ववत करावं, अन्यथा आम्ही ओबीसीना आव्हान करू स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये ओबीसी ओबीसीलाच मतदान करेल, एस सी एस टीला मतदान करेल. अदरवाईज कुठला पक्ष, पार्टी, नेता यांना ओबीसी आपली ताकद निश्चित दाखवेल.
नेते म्हणून नावारूपाला आलात, शेतकऱ्यांच्या व्यथावर, महागाईवर कधी बोलणार?
हे बघा, मी ओबीसी या क्लासविषयी जरी बोलत असलो तरी ओबीसी हा शेतकऱ्यावर अवलंबून असल्या कारणानं, कारण ओबीसी जर शेतकरी सुखी तर ओबीसी सुखी, शेतकरी पोशिंद्यात जर अडचणीत असेल तर ओबीसी स्वस्त बसणार नाही.
हा.
ओबीसी सुद्धा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, ओबीसीची चळवळ शेतकऱ्यांच्या प्रश्नावर निश्चित शेतकऱ्यांच्या बाजूने असेल.
सर, आणखी एक प्रश्न आहे. भारतीय जनता पक्ष स्वतःला काय म्हणतो की या पक्षाचा डीएनए हा ओबीसीचा आहे, पण आता या पक्षाचं सरकार असताना देखील ओबीसीच्या सामाजिक न्यायाच्या बाबतीत उदासीन आहे.
भारतीय जनता पार्टीनं आपला डीएनए ओबीसी असल्याचं वक्तव्य किंवा असल्याचा जो दावा आहे त्यांचा, तो या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसीचं आरक्षण पूर्ववत करून त्यांनी दाखवून द्यावं. अन्यथा भारतीय जनता पार्टी असो, अलायन्स असो किंवा काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना अलायन्स असो, ओबीसींना आता कळतंय, ओबीसीच्या तरुण वर्गाला आता कळतंय या स्वतंत्र महाराष्ट्रामध्ये, स्वतंत्र भारतामध्ये ओबीसीच्या वाट्याला काय आलं याचं अनालिसिस ओबीसी तरुण निश्चित करते.
भाजपच्याच सत्ता आहे सध्या आणि तुम्ही त्यांच्याच समर्थनामध्ये राहत असाल, मग ओबीसी बांधवांना आपल्याकडून चॉकलेट दिला सगळं असं वाटत नाही का कधी आरक्षणाच्या बाबतीत?
हे बघा हे बघा विधानसभेमध्ये आम्ही ओबीसी चळवळीने आम्ही एक व्यावहारिक निर्णय घेतलेला आहे. आम्ही भावनिक नाही किंवा इतर कुठल्या विचारावरचा नाही. व्यावहारिक निर्णय यासाठी की लोकसभेला काँग्रेस राष्ट्रवादीच्या मराठवाड्यातल्या निवडून आलेल्या सहाच्या सहा खासदारांनी, मग पृथ्वीराज बाबा चव्हाण असतील, शरदचंद्रजी पवार असतील किंवा एकनाथरावजी शिंदे असतील किंवा अनेक माणसांनी जाऊन लिखित पाठिंबा ज्या जरांगे पाटलांना दिला, त्याच वेळी ओबीसींचं काय म्हणणं आहे किंवा ओबीसींना काय म्हणायचं आहे एवढं जाणून जरी घेतलं असतं किंवा विश्वासात जरी घेतलं असतं तरी आम्ही भारतीय जनता पार्टीला सपोर्ट करण्याचा प्रश्नच उद्भवला नसता. आम्हाला तत्कालीन आमचं आरक्षण टिकवण्यासाठी आम्हाला कोण फायदेशीर ठरेल याचा विचार करून आम्ही विधानसभेला भूमिका घेतली. मग याचा अर्थ जर ते आम्हाला गृहीत धरत धरत असतील तर मग काँग्रेस राष्ट्रवादी अलायन्स असो किंवा भाजप शिवसेना अलायन्स असो, या लोकांना ओबीसी इथून पुढच्या खूप खूप झालं, याला निवडून दिलं की त्याला द्यायचं, त्याला निवडून दिलं की याला द्यायचं. आता चार चार वर्ष आता शिल्लक आहेत, चार वर्षामध्ये आम्ही ओबीसीची मुवमेंट या महाराष्ट्रामध्ये निश्चित उभी करू.
मग तुम्ही मग तुम्ही वेगळ्या पक्षाची स्थापना करणार आहेत का?
पक्षाची स्थापना येणारा काळ ठरवेल. अनेक जण पक्ष स्थापन करतात, ते भंगारात विकले जातात. ज्यावेळी समाज व्यवस्थेमध्ये एखादा व्हॅक्यूम तयार होतो, समाज व्यवस्थेमध्ये एखादी पोकळी निर्माण होते, त्यावेळी ते समाजातल्या अस्वस्थ परिस्थितीचं एक प्रत्यंतर म्हणजे पक्षाची स्थापना असते. मी कोण आहे हो पक्ष स्थापन करायला? मला मस्त वाटतं माझा पक्ष स्थापन करावा आणि देशाचा पंतप्रधान व्हावा, करतील लोक. हे सामाजिक अस्वस्थतेचं प्रत्यंतर म्हणजे पक्षाची स्थापना असते. एखाद्या विचारधारेवर इश्यू बेस्ड ज्यावेळी एखादा माणूस काम करतो त्यावेळी जनताच पक्ष स्थापन करायला लावते, जनताच अलायन्स निर्माण करायला लावते, जनताच त्याला सपोर्ट करते. आज आमच्याकडे नसतील साधनं, पण निश्चित या गावगाड्यातली, या महाराष्ट्रातली माणसं फुले शाहू आंबेडकरांची समतेचा विचार प्रमाण करणार मानणारी माणसं भल्या भल्या माणसांना घरी बसवतील आणि एक एक रुपया कलेक्ट करतील, एक एक रुपया वर्गणी गोळा करतील आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्या हक्क आणि अधिकारावरती काम करणाऱ्या नेतृत्वाला, पक्षाला, विचारधारेला निश्चित सपोर्ट करतील, क्रांती घडवतील.
सर, आणखी एक प्रश्न आहे. आता ओबीसीचाच मुद्दा आहे. महात्मा फुले यांच्या चित्रपटाला खूप प्रखर विरोध झाला, त्या बाबतीत ओबीसी हा फुले चित्रपटाच्या बाजूने उभा राहताना दिसला नाही.
आम्ही वेळोवेळी भूमिका मांडलेल्या आहेत. अनेक मेन स्ट्रीममधल्या चॅनल्सवरती आमच्या भूमिका आहेत.
आम्ही ज्या लोकांनी विरोध केला त्या माणसांनाही प्रश्न विचारलेले आहेत. एका दोन मिनिटाच्या ट्रीझरवरून जर तुम्ही विरोध करणार असाल, आम्ही त्यांना थोडंसं वेट अँड वॉच म्हणून सांगितलेलं आहे, चित्रपट पाहून व्यक्त व्हा असंही सांगितलेलं आहे. आणि फुले चित्रपटाला, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आधारित असणाऱ्या चित्रपटाला जर कोण विरोध करत असतील तर ते ओबीसी अजिबात शांत पाहून घेणार नाहीत, ऐकून घेणार नाहीत. महात्मा ज्योतिबा फुले या महाराष्ट्राचे नव्हे, देशभराचे समतेच्या विचाराचे जनक आहेत. या विचाराची मुहूर्तमेढ महात्मा ज्योतिबा फुले यांनी रोवलेली आहे.
जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम.